नमस्कार मैत्रिणींनो, तर चला भेटूया नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज माझी तब्येत जरा डाऊन होती म्हणून मी काही एवढं आवरलेलं नाही आणि माझी आंघोळ पण राहिलेली होती, म्हणून मी तुमचा असाच ब्लॉग शूट केलेला आहे. तर मी मस्त मसुराची डाळ लावलेली होती, म्हणलं आज मसुराची डाळ बघावं करून. मस्त आपल्या डाळीसारखी फोडणी दिली मसुराच्या डाळीला, मस्त डाळ तयार झाली. मस्त दिसतात तर होती, पण खायला काय माहिती कशी लागन हे विचार नव्हता केला. आणि श्री आणि भावेशचा असं काही नखरा चालू होता. दोघं असे मस्ती करतात ना, लय मस्ती करतात. श्रीला म्हणलं इकडे बघते, हे बघा माझं पिल्लू असा नखरे करते, खूप आगाऊ झालेला आहे श्री. आणि त्यासोबत भावेश पण, <laughs> दोघं मग दोघांची अशी मस्ती चालू होती. आणि श्रीला म्हणलं पिल्लू इकडे तर आपल्या बेबीची किस घे, तर पिल्लू असं किस घेतो माझा. खूप खूप आगाऊ झालेला आहे श्री. तुम्हाला माझा श्री आवडतो का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा पिल्लू माझं कसं गॉगल घालून बसला, लगेच भावेशने पण गॉगल घातला. त्या दोघांची अशी काय मस्ती चालू होती. मग मस्त मी डाळ भात केला आणि श्रीच्या पप्पाला उठवलं, चला जेवायला. मग श्रीचे पप्पा उठले. भेटूया नेक्स्ट.